तर नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज जाणार जाणार आहे आपण नांदुर्गी या गावाला, कारण तिथे एक छोटंसं खेडेगावात खंडोबाचं मंदिर आहे आणि आपल्या आजोबा खा आणि आजोबाच्या प काळातला तिथला खंडोबाचं मंदिर वगैरे आहे. सगळे तिथले आजोबा वगैरे आमचे जात होते तिथं. तर आता आपण दरवर्षी जातोय, पण ह्या वर्षी पण आपण जाणार आहे मित्रांनो, कारण ह्या वर्षी आपण आत्ता स्टार्टिंग केले ब्लॉग वगैरे, त्यामुळं तुम्हाला तिथलं मंदिर पण दाखवतो आणि दर्शन पण घडवतो मित्रांनो. खूप छान आहे मंदिर आणि जुनं पण आहे आणि छोट्याशा खेडेगावात आहे मंदिर ते. त्यानंतर तिथलं दर्शन झाल्यानंतर त्यानंतर ना मित्रांनो आपल्याला दावल मलकाला जायचं आहे आणि ते मुस्लिमचा देव आहे मित्रांनो, ते पण छोट्याशाच गावात आहे आणि आपल्या तिथंच पूर्ण आपल्या खानदानातले ते सगळे तिथं राहतात मित्रांनो. आणि तिथलं तुम्हाला ते पण दाखवतो मंदिर वगैरे, खूप छान आहे. आणि त्याला भाताचा, गोड भाताचा परत नैवेद्य वगैरे चढवला जातो तिथं. तर आपण तिथं जाऊया, तिथलं दर्शन वगैरे करूया. आणि ते लातूर रोडला आहे मित्रांनो, तर तिथं जाऊ आपण, तुम्हाला तिथलं दाखवतो पण मंदिर वगैरे सगळं व्यवस्थित दाखवतो, परिसर वगैरे. तर चला आता आपण जाऊया.
लावा दोघा तिघाला लावा.
ही हे ह्याच्याकडे तिथे
नाही, इथं फक्त खंडोबा.
तसं दोन बोटं लावू ना,
हां, तसं लाव. आडवा आडवा आडवा. हां, तसं आडवा लावायचं. हां, होय, बोल छान लागलं नाही नाही एक बार फिरव,
वल्ल लागलं
लाडूला
दोन बाऱ्या फिरव हात. हां
नाही, हे वल्ल आहे माझा.
लागलंय लागलंय.
हां, बघ ते पप्पाला किती छान लागलं. आम्हाला लाव माझ्या.
दरे पुढे पुढे ये, राहू दे चालू, पुढे.
ए पुढे ये.
निवड ठेवलं उदबत्ती ओवाळ.
ग्लास बाजूला ठेव.
आणि इकडं उदबत्ती आणि
ह्याच्यावर राहू दे तोपर्यंत. आता ठेवू तसं ठेवू. ते ग्लास काढ.
पोळलं उदबत्तीवर.
ग्लास ओळख नसते ह्याला कशाला गोळा करले.
ए ये मई
नाही नाही, चौघ जण आहो की तुम्ही.
दादा ये रे.
दादू ये रे.
ए दादा बस.
तर मित्रांनो आपण निघालोच होतो, तर आपल्या गाडीत डिझेल नव्हतं, तर पहिले डिझेल टाकून घेऊया, त्यानंतर ना आपण प्रवास करू. फायनल मित्रांनो आपण करजखेडमध्ये पोहोचलोय. आता नैवेद्य वगैरे घेऊ, डिग्गीत ठेवलेला नैवेद्य घ्यायला पप्पा आणि आई.
तू काय
नैवेद्य घेऊन आपण मंदिरात जाऊया.
दरवाजा उघडताय का तिकडून?
सगळं पूजे साहित्य मिळतंय, नारळ वगैरे, हार वगैरे मिळतंय, पेढा पण आहे.
नको काय.
चला आता मंदिर आलंय, मंदिरात जाऊ. आहे का नाही रे दादू?
हे बघा मंदिर असं दिसतंय मित्रांनो. हे बघा, तर दर्शन वगैरे करून घेऊ आता. हे बघा मंदिरात आलोय खंडोबाच्या. गर्दी लई नाही आहे मित्रांनो. कुठे पिटूया, ह्याचा खूप मान असतंय. पिटली बघा एकदाची मित्रांनो. येळकोट येळकोट घे. हे बघा येळकोट येळकोट. दर्शन करून बाहेर आलो. आता इथं नारळ फोडू महादेवाला.
पैसा फुलं
नैवेद्य वगैरे ठेवून झालेला आहे, ठेवणं चालू आहे इथं.
फोड फोड
दाद्या बघा ड्युटी घेऊन उभारलाय.
चल जरे दादा नारळ फोड.
नारळ फोड
रोजच देवपूजा करतात.
इकडे फोड, इकडे त्या पायरीवर.
पाणी घे, पाणी पाणी दादू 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 पी.
पाणी धर, धरा, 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 धरा. पाणी सांडायला घ्या की. काठी आहे, हे बघा किती मोठी आहे बघा काठी. हे काठी मंदिर असं दिसतंय मित्रांनो बघा. आता भेळ मिसळ वगैरे घेतलो मित्रांनो आता आपण या भैयांकडनं.
मिरची तळलेली तुला आणि कांदा आणलेला.
दर्शन वगैरे झालेलं आहे. आता आपण जाऊया गाडीकडे. आता तिथून आपल्याला गोगाव नांदुर्ग्याला जायचं आहे. तिथं मुस्लिमचं देव आहे मित्रांनो, तिथं आपल्याला जाऊन तिथलं दर्शन वगैरे करायचं आहे. तुम्हाला बी घडवतो. तर चला जाऊया. वसारी वगैरे या लागलेत बघा तुम्ही. बघा कसं वसारी मारून घ्यायला लागलेत मित्रांनो. बघा मित्रांनो, चला आपण जाऊया आता. गाडी इथं लावले, गाडीत बसून जाऊया. चला
वळू
तर दर्शन वगैरे झालंय. आता आपण जाऊया दावल मलकाला. तिथं मुस्लिमचं देव आहे, तिथं जाऊया आता. तर निघालोय आता आपण.
म्हणायचं ना मुस्लिमचा देव दावल मलक म्हणल्यावर सगळं आलं देवाचं.
तर चला दावल मलिक पाशी पोचलोय. आता इथलं तुम्हाला दर्शन घडवतो आणि दर्शन पण करून घेऊया.
ये वरती वर ये वर ये बसून ये.
हे बघा दावल मलिक,
धर गच गच धर, वाऱ्यानं हलालय सांडल्यावर बस मग ये.
हे बघा मस्तपैकी हवेशीर आहे इथं,
होई लगेच.
झाडाखाली आहे.
केलं चालू.
झेंडा तयार झाला. कुठे ठेवू? इथे ठेवू
हा ते झाडाला अडकावले बघ की, त्याला लाव झाडाला.
हम्म, जसं अडकावलंय तिथं अडकाव की बाळा, त्या ह्याच्यात खुंचाटीत
नाही, एकच बसत इथं, दुसरं एक लावलं.
ते काढ त्याच्या बाजूला लाव की सरकावून, नाही झाडात लाव ते त्याच्या वर दोरी बांधले त्याला.
त्यांचं काढून आपलं लाव.
चल पाणी काय करू, पाणी वर हे करू. अरे दाखवणं चालू आहे. हे बघा. ये इकडे. आता एक गलप घालू मित्रांनो, गलप.
काढ वरचं ते सगळं, थांब काढ जरा लावू त्याला. ते काय काढ
जाऊ का वरती? वरती जाऊ का?
जा की वरी वरी जा.
वर जा आणि त्याच्यावर लाव की ते कपडा काढते ते हार काल हे
मित्रांनो बघा
आणि ते दगड ठेव तसं, ते ते दगड काढून तसं झाकून ठेव, हे कर.
कागद चला वाऱ्यानं
उलट सुलट बघितलं का?
बाई, तसंच आहे सगळं.
घाल
कर जाऊ का?
बघ बरोबर आला का नाही आवडे.
येते देवाला फोडव
फुलाचं हे ते हे ठेव फुलं त्याच्यावर, ते आई पैसे घे फुलं चारी बाजूने ठेव, समोर ठेव, वरती ठेव,
पैसा ठेव छान अशी समोर ठेव, त्याच्या नावानं आणलेली.
ठेव वर बी ठेव लाल गुलाबी. हम्म ठेव साईडला जेवढं जेवढं जागा मध्ये तेवढं. बसून येऊ पण
बसून तर हातपाय धुवावं लागेल.
स्टॉप करू का रे?
राहू द्या,
बाटली बाटली घ्या इकडे.
घेऊ मित्रांनो आता.
किती बाबा
मलिदा वगैरे ठेवलेला आहे इथं, भात वगैरे प्रसाद.
चला तिकडे जाऊ देवाला तिकडे जाऊ.
हे बघा आपण कापड आणलेला घातलेला आहे छानपैकी.
आया मी तर बसणार आहे बाबा. आया मी तर बसणार, मला दम लागला फिरून फिरून.
मस्त झालंय. आता आपण तिथं बाळूमामाचं एक छोटस मंदिर आहे, त्या मंदिरात पण प्रसाद ठेवू आणि मग जेवण वगैरे करूया मित्रांनो. तर चला जाऊया मंदिराकडे. इथं बघा बाळूमामाचं मंदिर आहे, चला तिथं जाऊ मित्रांनो.
पाहुणा वाटतं ना.
नाही पाहू चांगलं.
जरा पाणी पप्पा, जरा आहे पाणी.
तुला घे, दे इकडे.
नको.
हे गोडा पे पाणी. हे घे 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 घे.
हा करून घे की.
अरे अरे सांडू नको रे.
मला नको.
थोडं नको.
तर मित्रांनो बाळूमामाच्या मंदिरापाशी आलोय. हे बघा मंदिर असं दिसतंय. आता जाऊया, दर्शन वगैरे करू, आतमध्ये जाऊ. खूप छान आहे मंदिर पण, सेम आपलं सोलापूर सारखंच आहे मित्रांनो. पण आता हा छोटा आहे, हे मंदिर छोटं आहे थोडंसं. हे बघा
चप्पल
मेंढ्या आहेत मेंढ्या. हे बघा दर्शन करू. हे बघा बाळूमामा,
पंचाकर.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
अरे.
मित्रांनो हे मंदिर पूर्ण शेतामध्ये आहे आणि त्याच्याकडे लगेच तुरीच्या शेंगा वगैरे आहेत, पीक वगैरे सगळं आहे. हे बघा इथं तुरीच्या शेंगा वगैरे आहेत. हे बघा, आणि हे मंदिर शेतामध्येच आहे आणि शेतकऱ्याचा बघा गोठा इथंच आहे लगेच. हा बघा, आणि गोठ्याच्या बाजूलाच बरोबर मंदिर वगैरे आहे, म्हणजे त्यांच्या शेतात असणार आहे मित्रांनो हे. खूप छान असं मंदिर आहे मित्रांनो. तर चला आता आपण जेवण वगैरे करू. मित्रांनो जेवण चालू आहे, या जेवायला. म्हणता तू जेवायला या म्हणून,
जेवायला या.
या जेवण करायला, या जेवण करू.
मंडळी जेवायला या.
दर्शन बिर्शन होऊन आता आपण जेवायला बसलोय. त्यानंतर जेवण करून मग जाऊया आपल्या सोलापूरकडे. चला
चला
तर मित्रांनो दर्शन वगैरे झालेलं आहे, आता आपण जाणार आहे सोलापूरकडे. तर चला आता आपण जाऊ. तर गाडी आहे, गाडीत बसून जाऊ आता. चला चला चला.
चला.
आपण सोलापूरला जात असताना थोडंसं बोर झालं, चहा वगैरे पिऊया आता आपण. इथं टोल नाक्याला आलोय तांबलवाडीच्या. हे बघा इथं टोल नाका आहे, इथे चहा पिऊया थोडंसं. तर चला चहा प्यायचं दादू ना, चहा पिऊया. चहा धर धर थोडं चहा, नको मी पितो आता. मग चहा पितो की मी जरा. हे लय छान आहे दादू, चहा पी जरा.
आवडत नाही.
फायनली मित्रांनो आपण घरी आलोय, फ्रेश वगैरे होऊन निवांत बसलोय. आणि तुमचं पण दर्शन झालं असणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून आणि आमचं पण दर्शन झालं आहे मित्रांनो. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याकडे येत जातील, पोचत जातील. आणि लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा मित्रांनो. आणि नवीन नवीन व्हिडिओ आणण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्याला चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून जावा मित्रांनो. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही आणतच जाईल, तर तुमचा सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. तर आजचा ब्लॉग एंड करूया. तर चला बाय.